पळसे ग्रामपंचायत गळ्यासमोर येत्या नऊ डिसेंबर रोजी दुपारी चार वाजता भव्य माऊंदे ग्रा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलंय. पवित्र चारधाम यात्रा तसेच नर्मदा परिक्रमा पूर्ण केल्यानिमित्त गावात भक्तिमय आणि आध्यात्मिक उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून या सोहळ्यात मोठ्या प्रमाणावर भाविकांच्या उपस्थिती उपस्थितीची अपेक्षा आहे. सामाजिक कार्यकर्ते आणि पळसे विविध सहकारी कार्यकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमॅन दिलीप कचरू गायधनी यांनी यात्रेमधील अनुभव सांगताना नमूद केलंय की अनेक किलोमीटरचा प्रवास, विविध स्थानांचे दर्शन आणि दिवसभर चालणाऱ्या धार्मिक कार्यक्रमातून आध्यात्मिक ऊर्जा आणि समाधान लाभले. हा लाभ गावकऱ्यांपर्यंत पोहोचवावा आणि सर्वांनी एकत्रितपणे भक्तिमय क्षण अनुभवावेत या हेतूने माऊंदे कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. कार्यक्रमात प्रमुख आकर्षण म्हणून हरिभक्त पारायणकार निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचे प्रभावी कीर्तन होणार आहे. त्यांचे कीर्तन हे नुसते आध्यात्मिकच नव्हे नाही तर सामाजिक संदेशांनी परिपूर्ण असल्याने गावकऱ्यांना प्रेरणा मिळणार आहे. त्यांच्या ओजस्वी वाणीमुळे उपस्थित भाविकांना भक्ती, श्रद्धा आणि आनंदाचा त्रिवेणी संगम अनुभवायला मिळणार आहे. कीर्तनानंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं असून गावातील महिला व युवक मंडळे तयारीत उत्साहाने सहभागी होते. पळसे ग्रामपंचायत परिसरही कार्यक्रमासाठी सजवण्यात येत असून सर्व आवश्यक व्यवस्था पूर्ण करण्यात येत आहे. या कार्यक्रमाचे निमंत्रक म्हणून दिलीप कचरू गायधनी व पत्नी कल्पना दिलीप गायधनी आणि विलास पुंडलिक गायधनी व पत्नी मंदा विलास गायधनी होते. गावाच्या मध्यभागी होणाऱ्या या धार्मिक सोहळ्याला मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन आयोजकांनी केले आहे. पळसे येथे सध्या भक्तिमय तयारीचा माहोल असून आगामी कार्यक्रमाची सर्वत्र उत्सुकता दिसून येत आहे.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. आता सध्या आपण दिलीप कचरू गायधनी यांच्या निवासस्थानी निवांत भेट घेत आहोत. हे सामाजिक कार्यकर्ते आणि विविध सहकारी कार्यकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन देखील आहेत आणि यांनी अनेक कार्य देखील केले आहे आणि आत्ताच काही दिवसांपूर्वी ते चारधाम यात्रा आणि नर्मदा परिक्रमा देखील करून आले आहेत आणि याच निमित्ताने ते गे- ये येत्या नऊ तारखेला माऊंदे कार्यक्रम आयोजित करणार आहेत, ज्याच्यात हरिभक्त पारायण आणि अ, इंदुरीकर महाराजांचं कीर्तन सोहळा, त्याचबरोबर अ, गावातील सर्वच नागरिकांना प्रसादाचं देखील त्यांनी आयोजन केले. तर आपण त्यांच्याकडूनच कार्यक्रमाविषयी अधिक माहिती जाणून घेऊया.
हॅलो, मी दिलीप कचरू गायधनी, राहणार पळसे, विविध कार्य सोसायटीचे व्हाईस चेअरमन. मी अनेक कामं केलेली आहेत आणि त्यानंतर मी चारधाम यात्रा केलेली आहे, नर्मदा परिक्रमा करून आलेलो आहे आणि नऊ तारखेला आपला मोठा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यात महाप्रसादाचा कार्यक्रम आणि इंदोरीकर महाराजांचे कीर्तन आपण ठेवलेले आहे. तर सगळं भक्तांनी त्या कार्यक्रमा सगळ्यांनी कार्यक्रमाला येऊन महाप्रसादाचा लाभ घ्यावा एवढी मी विनंती करतो. तरी त्या कार्यक्रमाचे ठिकाण ग्रामपंचायत पळसे गाळ्यांसमोर ठेवलेले आहे.
दुपारी चार ते सहा कीर्तनाचा कार्यक्रम आणि चार ते आठ पर्यंत महाभोजनाचा कार्यक्रम, महाप्रसादाचा. सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थिती अस राहावे ही विनंती.
नमस्कार, मी प्रवीण दिलीप गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, फुलेनगर. आमचे आई वडील हे चारीधाम यात्रा करून आलेले आहेत, तसेच नर्मदा परिक्रमा सुद्धा करून आलेले आहे. तसेच आम्ही आमच्या चारीधाम यात्रा केल्यामुळे आम्ही गंगापूजन आणि मावंद्याचा कार्यक्रम हा पळसे गावात ठेवलेला आहे. तर गंगापूजन झाल्यानंतर चार नंतर हे महाराज हरिभक्त पारायण इंदुरीकर महाराज यांचे कीर्तन ठेवलेले आहे चार ते सहा. सहा नंतर आपण स्ने- महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. ठिकाण पळसे. आपण सर्वांनी आपली उपस्थित लक्षणीय आहे, तरी आपण सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.